नमस्कार मित्रांनो, आज आपण नागपूर करारबद्दल जाणून घेणार आहोत. तर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी हा करार झाला. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भाषेच्या आधारावर राज्याची मागणी होऊ लागली. यामध्ये महाराष्ट्रातील लोकही मागं नव्हते. तर बॉम्बे प्रांत, पश्चिम महाराष्ट्र, कोकण व विदर्भ मिळून एक महाराष्ट्राची निर्मिती व्हावी, मराठी भाषिक महाराष्ट्राची निर्मिती व्हावी अशी मागणी जोर धरू लागली होती. याच वेळेस नागपूरचा भाग हा मध्य हा मध्य प्रांतात होता, त्यामुळे हा भाग वेगळा करून एक वेगळ्या विदर्भाची मागणी सुद्धा त्याच वेळेस होत होती. म्हणून नागपूरला सुद्धा महाराष्ट्रामध्ये सामील व्हावे यासाठी नागपूर करार अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी पार पडला. या महा नागपूर करारात तीन अटी टाकण्यात आल्या होत्या. पहिली अट अशी होती की मुंबई विधिमंडळाच्या एक अधिवेशन नागपूर येथे पार पडावे. दुसरी अट अशी होती की मुंबई हायकोर्टचा खंडपीठ एक नागपूर येथे असावा. आणि तिसरी जी महत्वाची अट होती की नोकऱ्या नोकऱ्यामध्ये नागपूरच्या लोकांना किंवा विदर्भातील लोकांना प्रतिनिधित्व.